तर ह्यांची trip आहे एक दिवसाची आणि यांनी बारदाना बघा किती काढलाय. अरे वर्षभर trip आहे का तुमची? कधीच्या काळातून ट्रिपला चालल्यात पण एवढा दूर केलाय. नुसती चाव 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 चाव. हा.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आमची फॅमिली trip निघाली होती म्हणून या सगळ्या बहिणी मंडळींची माहेरी हजेरी लागली होती. आणि आमची फॅमिली trip निघलीत कुठं ते तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका.
काय काय?
गणपतीपुळेला फिक्स जायचंय. सर्वांनी तयार जा.
तुला नाही नेणार. हे सगळे निघाले फिरायला आणि त्याची ट्रिपचा प्लॅन चाललाय आमच्या घरी. नुसतं चाव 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 चाव.
म्हणजे या गडी पाहिजे मी पहिल्यापासून म्हटलं का नाही?
काय झालं तर ही बाई तर बोंबलू बोंबलूच हे करेल.
म्हणून भाऊला फिक्स आहे करायचं. आणि ओंकार आम्हाला हजार हजार रुपये द्यायला देणार आहे तिथे.
हजार काही मी यांना 500 पण नाही देणार, कारण की कृष्णा आजारी आहे म्हणून काय मला ह्यांच्यासोबत जाता नाही येणार. त्याच्यामुळे तशी तर पप्पा मम्मीची पण ह्यांच्यासोबत जायची इच्छा नव्हती, पण ह्या काय ऐकत नाही म्हणून पप्पा मम्मीला जायला लागणार आहे. आणि ह्यांच्या ट्रिपच्या खऱ्या गप्पा रात्री जेवून झाल्यानंतर रंगणार आहे, पण त्याच्या आधी मी माई कामं करून घेतो.
रात्रीचं कृष्णाला दूध पाजायचंय, म्हणजे अजून नीट असं म्हणावं असं खात नाही म्हणून त्याचं दुधावरती चालू आहे. हे दूध थोड्या वेळाने पाजायचंय, हे आत्ता पाजायचंय. मग सगळ्यात आधी त्याच्यात हळद टाकून घेऊ.
हळद दूध पाजण्यामागं दोन कारण आहे. एक म्हणजे त्याची रोगप्रतिकारक शक्ती वाढन आणि दोन म्हणजे त्याच्या जिभेला काटा आलाय तिथं पण थोडी हळद लागन.
मग ह्या दुधाला बाटलीत घेऊ आणि त्याला पाजू. चला. तर मम्मीने आता मला सांगितलं की सकाळ धरून तो दोनदा स्वतःच्या मनाने उठलाय बसलाय. सकाळी लयच अवस्था बेकार होती, त्याला उठताच येत नव्हतं. प्रार्थनेने मी उठवलं होतं त्याला, पण आता उठतोय बसतोय मनाने तो. आता काय करतोय काय माहीत, फिरकलोच नाही. उभाचे त्याच्या मानात जखम फक्त वाढली तेवढी, ती जखम नाही आणि ह्या अंगाला हळद लावलेली आहे. ते काय झालं, डॉक्टरने सुई टोचली होती, त्याला चोळलं पण, पण ते काय नुकच काय याच्यात रक्तच येत राहिलं आणि ते रक्त एका जागेवर जमा झाले. आणि विषय असा आहे की त्याला धुवायला पण नाही लावलेलं डॉक्टरने. मग बघू उद्या सकाळ नुसतं कोमट पाण्याने पुसून काढता येईल तिथली जागा तेवढी पुसताना त्याला दुकान म्हणून पुसलं नाही. तिचं काय तुला टाकतो खायला, थांब. कृष्णा, हे बाबड्या बबू, मला वाटलं थोडं कोमट झालं असेल दूध, पण अजून गरम आहे. मग याला थोड्या वेळ गार पाण्यात बुचकडू, मग गार होईल.
आणि आम्हाला शाळेत जायच्या टायमाला घरच्यांनी दूध किंवा चहा दिला आणि तो लई गरम असला आणि आम्हाला जायला उशीर झालेला असला की आम्ही असंच गार बादलीत नाही तर गार तांब्यात त्याला बुडून गार करायचो आणि मग प्यायचो. तुम्ही पण असं करायचं का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
गाय पुढे टाका, तिकून जावं. सांगा गरम आहे का दूध लई?
नाही.
कोमट आहे थोडं. म्हणलं शेकन आपल्याला. येत आहे ना? तर दूध पाजून झाले, औषध पाजायचं. तुमच्या आत्यामुळे आता आहे ना मानाच्या तिथं पण गाठी मोठ्या व्हायला लागल्यात. पहिलं 5-6 दिवस काहीच गाठी नव्हते, वाटलं गाठी बसत्यान, पण त्या मोठ्या मोठ्याल्याच गाठी तयार झाल्या. काय नु कसं काय तरी जसं त्याला जाणवलं तशी लगेच ट्रीटमेंट चालू केली. पप्पा एकच फोड होता तेव्हाच आपण लगेच डॉक्टरला बोलावलं तरी
एक फोड असताना म्हणजे काहीच नव्हतं तरी एवढं वाढलं.
लय लवकर लय लवकर ट्रीटमेंट चालू केली तरी कसं काय एवढं वाढलं काय माहित आता.
ते आपल्याला पहिलं कालवडीला झालं तेव्हा माहिती होतं ना, एक फोड आल्याला लगेच चालू केलं.
पण काल वडील जाऊ आपण डॉक्टरला बोलावलं तेव्हा तिच्या अंगावर बारीक बारीक सगळं फोड आलतं.
लई होते त्या, तिला लई होतं, कालवडीला लई होतं. ते कृष्ण कृष्णाईला जास्त होतं, त्याला कमी आहे तसं, पण ह्याचं नंतर वाढलं जास्त.
ह्याला आता भूक लागलेली बघा, खाण्यासाठी पुढं करतंय. हा आप्याच्या गोऱ्याचं तसंच झालं, सुरुवातीला काहीच नाही ना, अचानकच वाढलं.
हा हा, नंतर आयते आयते वय वाढलं.
डॉक्टरला विचारलं, डॉक्टर म्हणला की ह्याच्यामुळं गाईला नाही होणार, तरी गाईपासून जरा लांब लांबच बांधा, पण लांब याला बांधायचं पुढं, त्याला लांब दड बांधताय ना एकट्याला पुढं. तर या हा
लांब बांधलं तर कुत्री करत्या कुटाणा.
खायचंय आयुष्यात कृष्णा, गोळी खायची होय बाबू. त्याला हेच नाही अजून, ताकदच नाही. पप्पा आता गोळ्यांची कुटी करते ती, आणि ती पावडर मग पाण्यात मिक्स करून ती पाजायची. मला असं वाटतं आपण आधी गोळ्या पाजाय पाहिजे म्हणजे दुधाची चव राहिली असते नंतर.
नाही नाही नाही, ते हा, त्याला पावर पाहिजे ना अंगात, काहीतरी खाल्लेलं पाहिजे ना, नाही तर मग गोळ्यांचे ते त्याला लागन.
हा मग काहीतरी खाल्लेलं पाहिजे. कुठं आहे तो कृष्णा, कुठं आहे तो कृष्णा? इथं आहे होय. हाय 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 हाय. हम्म? काय काय इथं मोठ्या गाठी तयार झाले त्या काही.
ते गळ्यात नाही ना, ते आवळा असल्यामुळे होतं.
पप्पा गळ्यात लई आवाज आली.
हा, मग त्याच्यामुळे त्या गाठी तयार होत्यात.
उद्या गळ्यातलं पण काढून टाकू, म्हणजे त्याला त्या हा ह्या काही इथं मोठा लागदा साचलाय आणि इथं एक झालाय.
गळ्यातलं काढून टाकू ते उद्या ना, आत्ताच काढू त्याला काय त्याच्यामुळं त्याच्या हा ते गाठी काढल्या की ते लगेच सूज कमी होईल. ते काढलं गळ्यातलं काढून टाकते निघत असं एक काढ कोणतं पण, ते गळ्यातल्यामुळंच होत असं नंतर.
माती दुखत बघ. हा
काढवलेलं नाही तेव्हा एकदा तसंच झालं, ते गळ्यातलं काढलं म्हणून त्याची मोरखी काढून टाकली मगाशी.
लढलं भारी वाटते.
कृष्णाला औषध पाजून घरात येऊन बघतो तर काही ह्यांचं फुल धिंगाणा चाललाय.
ह्यांची ट्रिप उद्या रात्री निघणार आहे, पण ह्यांचा गोंधळ आणि ट्रिपला गेल्यावर काय काय करायचं त्याचा आत्तापासूनच प्लॅन सुरू झालाय. त्याच्यात आमच्या अक्कीचा घसा बसलाय म्हणल्यावर तिचा आवाज लयच भारी येतोय आणि तो कसा येतोय ते तुम्हीच बघा.
काय म्हणली अक्की तिथे? दीदी काय म्हणली? अक्के बोल ग, कुठं चाललाय तुम्ही सांग ना, कुठं फिरायला चाललीस सांग तू.
गणपतीपुळ्याला.
फिराय कुठं चालली सांग तुम्ही.
गणपती.
हाय बाबा. कुठं चाललाय फिरायला ते तुम्ही सांग की. कुठं चाललाय वहिनी फिरायला?
गणपतीपुळ्याला.
कुठं?
गणपतीपुळ्याला. गोवा.
कुठं चाललाय फिरायला? नाकातला मेकअप शोधायला का?
गोवा.
गणपती कुठं चाललाय फिरायला? तर ह्यांची ट्रिप आहे एक दिवसाची आणि यांनी बारदाना बघा किती काढलाय. अरे वर्षभर ट्रिप आहे का तुमची? तिकडं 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 पडलं, माग माग आहे. कधीच्या काळातून ट्रिपला चालल्यात पण एवढा दूर केलाय. नुसती चाव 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 चाव. अरे कुठं न्यावा का नाही? काय काय काय? अरे कशी ह्याच्यात हरभरा हिरीच्यात हरभरा आहे का?
गाडी म्हैस आहे म्हणा, एक टाईल्स टाक. म्हणा, ही आमची म्हैस.
अयो.
काय वारं काय गेला का अंगावरून खाता पिता?
ही आमची म्हैस. होय.
इथं ह्यांची चाव चाव चालली, इथं आतमध्ये हिची चाव चाव चाललीत, बाहेर आणतायची चाव चाव चालली, सगळी का चाव चाव चालली.
तू पण जाणार रम्या?
नाही, मला कृष्णापाशी थांबायचे.
अरे.
काय होतं वाईस नाही येत होतो काय.
पैसे नाही घेतला का?
म्हण स्वामी.
पप्पा म्हणतो द्या द्या द्या.
काळ्या लेगीवर होईल हा पण.
कोण चौकी दिली?
ते मी पप्पानी दे पप्पा. वा, बाई.
ओ भाई.
काय चाललंय बघा बहिणी बहिणींचं. माझं टोपी दे. बल्ले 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 मेली तो मुझे मिल गई. ओके.
म्हणलं गाडीमध्ये जर साऊंड नसेल तर मग हा एकाला बाळा कर रे ब्लूटूथ कनेक्ट.
कोणाचं?
स्टोन.
आमची दोन पिल्ल सुद्धा चालले, त्यांच्या टोप्या बघा, यांनी आत्तापासूनच घालून नखरं करायला सुरुवात केली. गुड्ड्या, कुठं चाललाय तुम्ही फिरायला?
गणपतीपुळे.
त्याला विचारते, कुठं चाललाय फिरायला बाबड्या?
गणपतीपुळ्याला.
कुठं?
गणपतीला.
गणपती कुठं?
कोकणात.
आणि तिथं काय खाणार तुम्ही? होय.
आम्ही माते.
काय काय खाणार, काय खाणार?
तिथे पाणी बी.
ताया, गणपतीपुळ्याला गणपतीला चाललोय आणि ताया ए ताया, ए गणपतीपुळ्याला गणपतीला चाललोय आणि तिथं आम्ही मासे खाणार.
मासे खाणार नाही म्हणला तो, तिथं पाणी आहे म्हणला आणि मासे खाणार.
हा का? काय खाणार तुम्ही तिथं?
मी त्याला व्हिडिओ दाखवला ना म्हणून म्हणतोय तिथं पाणी आहे.
Thanks. ते माझ्या औषधासाठी आणले ते. त्याचा आम्ही बनवणार डोक्याचं तेल. साऊंडचं बनवू केलंय वा, त्यांनी साऊंड पण आणलाय नखर करायला.
अख्खं गाचपान काढून झाल्यावर त्यांनी आता गप्पा मारायला सुरुवात केली. आता या गप्पा मारता मारता रातभर आमचं डोकं खात्यान. मग मी तुमचं डोकं खायचं कमी करतो आणि हा व्हिडिओ इथंच थांबवतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब आणि लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
एकाने उजेड धरला, एकाने मिशे.
हिचं गाडी.
ही काय बघायचं तरी.